नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतो. चोपडा तालुक्यातील, तालुका चोपडा आहे शेतकरी मित्रांनो, जिल्हा जळगाव आहे. मी इथला तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला मी आता दाखवणार आहे गावरान, नेमाडी व ठेलारे या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी नेमाड जातीच्या आपण व खरगुन जातीच्या आपण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूपच छान होणार आहे. बघू शकता तुम्ही, थोडी मोठ्या मापाची बैलजोडी आहे. व्यापारीची आहे का शेतकरीची, आपण ते पण विचारू. जास्त करून म्हणजे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी व्यापारचा खूप जास्त माल असतो मित्रांनो आणि शेतकरी खूप कमी आलेले असतात विक्रीसाठी. तर आता कसं आहे मित्रांनो, सीजन तेजी असल्यामुळे शेतकरी खूप आता बैलजोडी खरेदी करायला येणार आहे. तर त्यांच्या पण व्हिडिओ मी तुम्हाला सौदेबाजीच्या पण व्हिडिओ दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, थोडी मोठ्या मापाची बैलजोडी आहे. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्या किंमत इसकी भैया?
इसके 80,000.
80,000. क्या दांत में कैसे है?
पूरे.
दिखाओ तो दांत एकदम. दांत में कोरे हो जाए, करदात है क्या? पूरे हो जाए ऐसा? बरोबर. वो भी गरीब है एकदम. रहने दो, जान दो. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा क्या? क्या फाइनल है रेट? मतलब हो जाएगा ना कम ज़्यादा? कम ज़्यादा हो जाएगा मतलब. तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल, कारण की 80,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोड पहा तुम्ही. जात कोणची इसकी?
गावठी.
सुरती है क्या? तर ऐसा है क्या? तुम्हारा नाम क्या है?
भाईजान.
ऐसा क्या? मोबाईल नंबर है क्या? मोबाईल नंबर नाही आहे क्या? तर मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही. मी तुम्हाला म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे गावठी ठेलार जातीच्या आपण बैलजोड्यांच्या व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ मस्त होणार आहे एकदम छान. बघू शकता तुम्ही, एकदम ठेलार जातीची बैलजोडी आहे. हिचा पण व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किंमत लावली जोडची?
80,000.
80,000 का? दाताला कशी आहे?
हो, एकदम कोरी.
दाताला कोरे आहे का?
हो.
शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
आपली घरची आहे का जोडी?
हो, घरची आहे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, शेतकरी आहे, शेतकऱ्याची बैलजोडी आहे. किती दादा किंमत?
80,000.
80,000. 80,000 रुपये किंमत सांगण्याची आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे. एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. दाताला पूर्ण झाली आहे म्हणे. कामाची गॅरंटी कशी आहे दादा?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. मारक्या बस या उठबशाचे संपूर्ण मालक तुम्ही, असं आहे का? म्हणजे 2 दिवस 3 दिवस बैल हाकलून पैसे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव काय सांगितलं दादा तुमचं?
आधार पोलाद.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
हो.
द्या आता बरं मोबाईल नंबर.
4000 बोला.
8806
8807
06 03 50 39.
06 03 50 39. तर मित्रांनो, दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. एकच जोड आहे का दादा?
हा, एक.
का तो सिंगल बी तुमच्या आहे का? असं आहे का? त्याची काय किंमत आहे आणि?
याची 22 आहे.
22,000 का? तर मित्रांनो, बघू शकता, तो सिंगल बैलची 22,000 रुपये किंमत आहे. शेतकऱ्याची जोडी आहे. तर शेतकऱ्याची जोडी कसं आहे मित्रांनो, एकदम कमी रेंजमध्ये, थोडीशी तुम्हाला व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तर मी तुम्हाला अजून आपल्या चॅनलच्या माध्यमातून थोड्या मोठ्या मापाच्या आणि माळवी जातीच्या बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, खूप छान होणार आहे व्हिडिओ. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, काय किंमत आहे याची दादा?
1.40 आहे दादा.
1,40,000 का?
हो.
काय माळवी आहे काय?
नाही, हा मावी दादा.
असं आहे का? दात दाखवा बरं का. दाताला कसं आहे, करदात करते का?
करदात आहे दादा, करदात आहे दादा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात आहे. जोड वगैरे ते बाजूच्या गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे, म्हणजे संपूर्ण गॅरंटी भेटेल.
हो, संपूर्ण गॅरंटी आहे.
शेतकरी आहे का तुम्ही?
हो दादा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकरीची जोड आहे. या वेळेला म्हणजे तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड मोठ्या मापाची आहे आणि एकदम संपूर्ण कामाची गॅरंटी देत आहे ते दादा. ते जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला म्हणजे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन सर म्हणजे तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. एवढे मोठ्या मापाची जोड एवढ्या म्हणजे कमी रेटमध्ये भेटणं खूप मुश्किल असतं आणि तेजी असल्यामुळे तर बैलजोडीची किंमत तर खूप जास्त आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का दादा?
हो हो दादा.
असं आहे का? किती फायनल किंमत?
1.10पर्यंत.
1.10पर्यंत देऊन टाकू फायनल. नाव काय तुमचे?
कांतीलाल लीलाचंद पाटील.
असं आहे का? राहणार कुठले?
सतखेडा.
सतखेड्याचे का? मोबाईल नंबर आहे का?
हो.
द्या बरं.
7350 63 5704.
7350 63 5704. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोड मोठ्या मापाची आहे. जर खरेदी करायची असेल तर बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. व्यवहारमध्ये 100% म्हणजे 5-10 हजार रुपये कमी होता, एवढा जाळ रेट वगैरे सांगायचा असतो. तर मी तुम्हाला सिंगल बैलचा पण एक व्हिडिओ दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. चांगला आहे एकदम बैल वगैरे. याची काय किंमत वगैरे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे.
हा, ते करदा ते.
दाताला कसं आहे दादा? दाताला करदात आहे का? कामाला संपूर्ण चालू आहे. गाळा वखर लोखंडाची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
हो, सर्व गॅरंटी, सर्व लोखंडा नागा त्याची गॅरंटी.
म्हणजे मागितला कोणी मार्केटला?
हा, मागताय.
कितीपर्यंत मागताय?
काय 24-25.
24-25 हजारपर्यंत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पहिले सिंगल बैल आहे, 24-25 हजारपर्यंत मार्केटला मांग झालेली आहे बैलची. तर अपेक्षा कितीपर्यंत आहे आपली?
27 28.
27,000 28 हजारपर्यंत पण दिला तर आपण डायरेक्ट सोडून देऊ बैलला.
हो,
तर असं आहे का? गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी, घरून पैसे म्हणजे 2 दिवस बैल हाकलून पैसे.
सर्व गॅरंटी, घरून पैसे द्या आकलून, 2 दिवस आकलून. हो, सुरेश उत्तम धनगर, लिंगोना.
नाव काय तुमचे दादा? सुरेश उत्तम धनगर. कुठले राहणार आहे? दोन वाडा का? तर मोबाईल नंबर आहे का?
हो, आहे.
द्या बरं.
9158 50 50 65 65.
9158 50 50 65. शेतकरी मित्रांनो, दादांना तुम्ही जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस तुम्ही त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता.
हो,
बैल पाहू शकता तुम्ही. ज्या शेतकऱ्यांकडे जर म्हणजे सिंगल बैल लावायचे असेल तर त्यांना म्हणजे जोड लावायला पण एकदम चांगला बैल आहे. पाहू शकता तुम्ही, जोड एकदम थोडा छोट्या मापाचा आहे, पण कारण की कसं आहे, संपूर्ण एकदम फुल गरम आहे आणि कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारत नाही दादा?
नाही नाही, गरीब एकदम.
गरीब आहे का?
घरून पैसे द्या आकलून.
घरून पैसे हाकलून.
हो, मारक्या पैसे सर्व गॅरंटी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, शेतकरी आहे का?
हो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या वेळेला मी तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांचा व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा.
तर मी तुम्हाला अजून म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. हा एवढा मोठा सांड आहे, याची आपण मी तुम्हाला म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा क्वालिटीच्या बैल शेतकरी मित्रांनो. याची काय किंमत आहे, काय नाही, कसं गॅरंटी वगैरे असते, याची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. काय किंमत इसकी दादा?
75,000.
75,000 का? मांगा क्या मार्केट में किसी ने?
काय मांगा नाही.
मांगा नहीं क्या? दांत में कैसा है?
पूरा पूरा गेला.
दांत में पूरा हो जाए क्या? ऐसा है क्या? काम में सब चालू आहे क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे ते दादा ते सांगताय. आदिवासी भागातील शेतकरी ते, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला सिंगल बैलचा व्हिडिओ दाखवतोय. त्याला पहिले मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण म्हणजे मागून पुढून सिंगल बैल दाखवून देतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बैल पण एकदम एकच नंबर असा चांगला क्वालिटीचा बैल आहे. बैल पारखा, त्याच्यानंतरच खरेदी करा मित्रांनो. गाडा वखर को क्लिअर चालू आहे क्या?
हो, उसको.
ऐसा है क्या? कितने? 75,000 क्या?
हो, 75.
ऐसा है क्या? तर मित्रांनो, बघू शकता, 75,000 रुपये किंमत सांगताय दादा ते. व्यवहार बी कमी जास्त होईल का?
हो, होईल ना.
होईल का? याची काय किंमत आहे?
इसकी 85 है.
85. दात में कैसे है?
पुरा आहे.
दात दिखावतो एक मिनटं. दाताला पूर्ण झालेली जोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बरोबर. माळवी आहे का?
हा, गावरान आहे.
गावरान आहे का? तर मित्रांनो, गावरान जातीची बैलजोडी आहे, म्हणजे गावठी आपल्या भाषेत. बरोबर. काम में गाडा वखर को सब चालू है क्या मतलब?
सब काम में चालू.
ऐसा है क्या? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे जोडी वगैरे आणि एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. नाम क्या है आपका?
धरम सिंग.
कहाँ के रहने वाले हो?
किनोत.
किनोत के. क्या मोबाईल नंबर है क्या? तर मित्रांनो, आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आणि तुम्हाला माझ्या मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करू. हिची काय 75,000 क्या?
नाही, 85.
85,000 बोलने के. व्यवहार में होगा कम ज़्यादा?
8.
हे मेरे पास. हो, तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 8629992600 या दादा त्यांच्या मोबाईल नंबर. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊ शकता. जोड बघा, पारखा, त्याच्यानंतरच खरेदी करा. बघू शकता मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेला म्हणजे व्यापाऱ्यांच्या व्हिडिओ टाकत होतो आणि जास्त करून मित्रांनो असं असतं की चोपडा मार्केट बैल बाजारमध्ये व्यापाऱ्यांच्या जोड्या खूप जास्त आलेल्या असतात आणि शेतकऱ्यांच्या खूप कमी आलेल्या असतात. ज्या मला जसं म्हणजे छोटे व्यापारी व शेतकरी भेटले ते मी तसं त्यांच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.